मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद, सतराशे पन्नास स्पर्धकांचा सहभाग. विविध क्षेत्रातून महिला पुरुषांनीही घेतला स्पर्धेचा आनंद. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा शहरात सन एकोणवीसशे पंचवीसमध्ये स्थापन झालेल्या लोकमान्य व्यायामशाळेला यंदा शंभर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल शतक महोत्सवानिमित्त माजी आमदार स्वर्गवासी प्रकाशदादा डहाके राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विविध वयोगटातील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ अशा ठिकाणावरून जवळपास सतराशे पन्नास पुरुष व महिला स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. व्यायामशाळेच्या शतकपूर्ती महोत्सवानिमित्त आयोजित या स्पर्धेत तीन, पाच आणि दहा किलोमीटर धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. सकाळी सहा वाजता विद्याभारती विज्ञान महाविद्यालयाच्या मैदानावरून सुरुवात झालेल्या स्पर्धेचा शेवटसुद्धा तेथेच करण्यात आला. दहा किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धकांचा रूट विद्याभारती विज्ञान महाविद्यालयाचे प्रांगण, सिंधी कॅम्प, जयस्तंभ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, इंदिरा गांधी चौक, मुन्ना चौक, रामा सावजी चौक, जाणता राजा चौक, शिवाजीनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जयस्तंभ चौक, जुने बसस्टँड, सिंधी कॅम्प, विद्याभारती विज्ञान महाविद्यालय असा होता. दीड लाख रुपयांच्या बक्षिसांची लूट यावेळी करण्यात आली. या स्पर्धेत तीन किलोमीटरमध्ये पंचेचाळीस वर्षावरील पुरुष गटात नागोराव भोयर, महिलांमध्ये शारदा भोयर, पंचेचाळीस वर्षाखालील गटात पुरुष गटात आवेश चव्हाण बडनेरा, महिलामध्ये साक्षी मिटकरी रिसोड, एकोणीस वर्षे वयोगटात पुरुष गटात लकी समरथ, महिलात नंदिनी चव्हाण पुसद, सोळा वर्ष वयोगटामध्ये पुरुष गटामध्ये चेतन खंडारे, महिला समीर खान. पाच किलोमीटर पंचेचाळीस वर्षावरील पुरुष गटात भास्कर कांबळे, महिला शालिनी चव्हाण, पंचेचाळीस वर्षाखालील पुरुष मुकेश थलगर, महिला सारिका वायकर, दहा किलोमीटर खुला गटामध्ये पुरुष गटात सौरभ तिवारी, महिला प्राजक्ता गोडबोले इत्यादी प्रथम विजेते ठरले. प्रत्येक गटागटात प्रत्येक प्रथम चारमध्ये येणाऱ्यांना बक्षिसे देण्यात आली. बक्षीस वितरण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती श्रीमती सईताई डहाके, पोलीस अधीक्षक अनुज तारे, क्रीडा उपसंचालक विजय संतान, व्यायामशाळेचे अध्यक्ष कुमार घुडे, सचिव गोपाळ वाघाडे, नरेंद्रजी गोलेच्छा, देवानंद पवार, न्यायक पाटणी यांचे हस्ते करण्यात आले.
स्पर्धा आयोजनाचे पहिले वर्ष असूनही उपजिल्हाधिकारी तथा मॅरेथॉनपटू ललितकुमार वराडे, प्राध्यापक सुभाष गावंडे, अतुल पाटील, डॉक्टर अजय कांत व व्यायामशाळेचे पदाधिकारी, स्वयंसेवक यांनी परिश्रम घेत यशस्वीरित्या पार पाडली. स्पर्धा ज्येष्ठ व कनिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोकमान्य व्यायामशाळेच्या नवीन पिढीने केलेले नियोजन वाखाणण्याजोगे होते. चौका चौकात पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली होती. या स्पर्धेत डॉक्टर, व्यापारी, कर्मचारी, अधिकारी, प्रोफेसर, शिक्षक तसेच कारंजा तालुक्यातील आजी माजी ज्येष्ठ पत्रकार तसेच विविध संघटनेने सहभाग घेतला व यामध्ये महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघटनेच्या सर्व पदाधिकारी पत्रकारांनी सुद्धा आवर्जून मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला. आपण बघणार आहात काही छायाचित्रे व तसेच सर्वच गटातील स्पर्धक मोठ्या संख्येने सहभागी होऊन कसे आनंद घेत होते. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
हमारा कारंजा जुम्मा टीम रेडी है, तो कारंजा जुम्मा टीम जल्द से जल्द मंच के पास आए.
कृपया यावं आणि लोकमान्य व्यायामशाळातर्फेच नाही तर सर्व आपल्या कारंजा
श्रीराम साऊंड सिस्टीम.
ते आमच्या व्यायामशाळेचे सदस्य आहेत, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, ते म्हणजे आमचे सुभाष.